नमस्कार, मी योगेश माळी. आज आपण बोलणार आहोत कणा या कवितेवरती. जर आपण बघितलं, काही लेखकांच्या ज्या काही मांडणी आहेत किंवा कविता आहेत, त्या अजूनही सद्यस्थितीला आपल्याला अजरामर असलेल्या बघायला मिळतात. त्याच स्वरूपात कुसुमाग्रज रचित कणा ही कविता आहे. तर सुरू करूया आपण. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर उठला, बोलला वरती पाहुणे की गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहुनी. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. की भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते सारे नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नकोच सर, पैसे नकोच सर. पाठीवरती मोडून पडला संसार जरी, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. मित्रांनो, आपण जर बघितलं की एक शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं जे काही नातं आहे ते अजूनही आपल्याला अजरामर असलेलं आपल्याला बघायला मिळतं आहे आणि याचीच प्रचिती आपल्याला कणा या कवितेच्या माध्यमातून येते. जो काही विद्यार्थी आहे, आपल्या जीवनामध्ये चाललेल्या ज्या काही बाबी आहेत त्यांच्या संदर्भात आपल्या शिक्षकांकडे जातो आणि त्याची वाच्यता आपल्या गुरुवर्यांकडे करतो की सर, आपला जो काही संसार आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे, पण याही परिस्थितीमध्ये माझा जो काही आत्मविश्वास आहे तो कुठेही डळमळलेला नाही आणि त्याच्यासाठीच मी तुमच्याकडे आलेलो आहे. मला पैसे नकोत, फक्त सर पाठीवरती हात ठेवून तुम्ही लढ म्हणा, ज्याच्या माध्यमातून मला एक वेगळं स्फुरण या ठिकाणी येईल. आणि आपण बघू शकतो की विद्यार्थी आणि शिक्षकाचं नातं किती घट्ट आहे याची प्रचिती या कवितेच्या माध्यमातून आपल्याला येते. धन्यवाद.